नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
लोकमान्य वाचनालय नांदगाव येथे पत्रकार दिन साजरा. नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त लोकमान्य वाचनालय नांदगाव येथे पत्रकार आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष संत महाराज कुदरत अली शहा, जयवंत साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष नाना आहिरे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तर साळुंके सर यांनी पत्रकारितेत पत्रकार हा सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्याचे एक प्रभावी शस्त्र आहे. सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि सकारात्मक बदल घडविण्यासाठी प्रयत्न करावेत असे सांगितले. यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. नांदगाव मनमाड डिजिटल मीडिया मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नाना आहिरे यांनी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी पत्रकार प्रज्ञानंद जाधव, किरण भालेकर, राजेंद्र जाधव, विजय बडोदे, स्वप्नील धनवटे आदी पत्रकार, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आदी पदाधिकारी उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
पत्रकार संघाने आयोजित आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी बोलवून त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या ज्येष्ठ नागरिक, आपल्या पत्रकार संघाचे आभार मानतो.